त्यांची कामं चांगली आहेत बी जे पीची. आताचे जे पक्ष आहेत ते काही कामं करत नाहीत, जे ते आपापलं बघ. मोदी तरी एकटा आहे, निदान ते सगळ्यांसाठी बघतो तरी. सत्तर वर्षात आम्ही कर्जातच डुबून राहिलो होतो, निदान आता दहा वर्षात तर मोदींमुळे आम्ही सुधारलो. तर आम्हाला घरदारं भेटले, गॅस कनेक्शन वगैरे सगळं काय भेटले, आम्हाला कामं बी मिळायला लागले. आता आमच्या मुलांना कामं बी मिळतात. जो कार्य करतो आम्ही त्याला मतदान करतो ना. त्यांच्या टक्करीचा किंवा त्यांच्या विचारसरणीचा एकही व्यक्ती नाही आहे ना. हिंदुत्व आणि एक सामाजिक जी मानवतेची जी भावना आहे ही महत्त्वाची आहे. आज अयोध्येचं राम मंदिर जरी झालं तर एकच धर्माचे लोक जात नाही. तिथली जी दुकानं आहेत ते मुस्लिम लोकांची जवळजवळ दोनशे तीनशे दुकानं आहेत, त्यांचा बी तो रोजगार चालू आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम हा प्रश्न नाही आहे. मोदींच्या कामाची पद्धत एक, ते जे शब्द बोलतात ते शब्द करतात, त्यांच्यात तेवढा गट्स आहे, त्यांची कार्यशैली चांगली आहे, जनतेच्या हितात ते तीच कार्य ते करतात ना.
पिकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.